I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
Good morning मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुमच्या हातात. सकाळ खूप सुंदर आहे. असं माझ्या मागे सूर्याचा प्रकाश पडत आहे बघा. मी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण थोडा थोडा दिसत असेल बघा. माझ्या डोक्याच्या बरोबर मागे आहे बघा सूर्य. आणि खूप छान असं वाटतंय वातावरण सकाळी सकाळी. मी पण असंच बाहेर उभा आहे. मी आणि ओम आलो होतो आज मंदिरामध्ये. आमचं व्यवस्थित दर्शन झालंय. बघू शकता तुम्ही, भरपूर लोक या मंदिरामध्ये येतात. आम्ही दरवेळेस या मंदिरामध्ये येत असतो. दोघं जण येतो. कधी तेजू येते, कधी मी येतो, कधी साई येतो, परंतु मी कंटिन्यू येत असतो आणि तेजू एखाद्याला जोडीला घेऊन येतो. ओमला कोणतरी प्रसाद दिला आहे. ओम एकदम मजेशीर प्रसाद खात आहे, तुम्ही बघू शकतात. चला मग आता निघतो मी घरी. महादेव मंदिराच्या बाजूलाच एक डेअरी आहे. इथं गाईचं दूध पण भेटतंय या भाऊंकडे. जर कोणाला गाईचं दूध लागत असेल तर नक्की या आणि दूध घ्या. आई तिकडे पाहायला गेली तुला आणि तू इकडे आलास.
मी तेजसच्या घरी गेलो होतो.
कायसाठी गेला होता?
खेळतो होता
काय खेळत होता?
Bat ball.
एवढ्या याच्यात बॅट बॉल? आता या टायमाला शाळेत जायचं नाही का आपल्याला? 10:30 वाजून गेलेत. हा भेटला नाही. हा इकडे येऊन थांबलाय. आई गेली तिकडे, हा आला इकडे. वा रे वा, ही काय स्टाईल आहे तुझी? काय म्हणतोय बोल.
मग पिचकारी काढून
पिचकारी कुठे ठेवली आहे?
वरती.
कोणी ठेवली आहे?
हाय, वरती पडलेलं.
अरे मा.
हे साहेब, हे साहेब काहीतरी.
बाबा, या एक पिचकारी घेऊन काढून.
अरे साडी घर बसली जुनी साड्या.
ओय ओय, मैं एक पिचकारी निकालता हूँ तब तक गया बेचारा. बाय बाय. तब तक मैं एक पिचकारी निकालता हूँ, तब तक तू खेळ.
काय बनवलंय फराळ? तुमचा काल बी उपवास होता ना, मग आज बी?
आज मंगळवार.
काय?
मंगळवार.
किती उपवास धरते आहे तू?
चार.
आठवड्यातून 4 उपवास. आणि त्याची तू आणि जे रोजचेच उपवास आहे, काय समजत नाही रोज काय काय.
रोज खायला भेटतं ते.
आणि रोज चांगलं चांगलं खायला भेटतं ना.
आलो होतो माझ्या मित्राकडे, याचं मोबाईल शॉप आहे, महालक्ष्मी मोबाईल शॉप, वसईच्या ईस्टलाच आहे, टॉप 10च्या बाजूला. याच्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये चांगले चांगले मोबाईल भेटतात आणि हा फायनान्सवर पण मोबाईल करून देतो. आणि न्यू मोबाईल, आयफोन, सॅमसंग, त्यानंतर तुम्हाला Oppo, Vivo, कौन से कौन से मोबाईल है आपके पास?
Oppo, Vivo, Realme. ओप्पो है, वीवो है, रियलमी है, सैमसंग है, आईफोन भी मिल जाएगा. जो आपको ब्रांड चाहिए सब मिल जाएगा. आईक्यू है, वन प्लस भी है, नथिंग भी है, सब डेमो आपको लाइव देखने को मिल जाएगा.
खूप भारी आहे. मी आतापर्यंत वसईमध्ये भरपूर ठिकाणी फिरलो, परंतु ह्या दुकानामध्ये जे भेटतं ते कुठं मी आजपर्यंत बघितलं नाही. भरपूर दुकानं आहेत वसईमध्ये मोबाईलच्या आणि यांची वागणूकही माणसाची चांगली आहे, बोलताही शांततेत, येणाऱ्या माणसाचं स्वागतही चांगलं करतात. खरोखर दुकान चांगले आहे. तुम्ही एक वेळा भेट द्या आणि या दुकानामध्ये वसई रेंज ऑफिसच्या लागूनच हे दुकान आहे, टॉप 10च्या बाजूला. अचानक आता TV चालू केली आणि आमचा एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी, थांबा 2 मिनटं. शॉर्ट व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये चालत आहे. हा बघा आमचा लाडका भाषेचा व्हिडिओ. आम्हाला खूप आनंद झाला बघून की आमचा व्हिडिओ पण ट्रेंडिंगला जाऊ शकतो म्हणून. Thank you guides. गेलो होतो आम्ही जीवदानी मंदिरामध्ये, तर काल बायको खूप थकली होती आणि आज पाय दुखवते. तिला असं वाटतंय की पायांमध्ये काहीतरी झालंय. पण काय जाणवतंय पण असं नेमकं
जाणवतंय. दुखतायत खूप.
कसं काय दुखतायत एवढे तुझे पाय? माझे तर काही दुखले नाही.
काल चढलं.
अगं कसं असतं माहिती का, तू लोड घेतला जास्त. लोड कसा माहिती का, की चढलं जाईल का नाही जाईल म्हणून ते पाय दुखतायत, नाहीतर कधीच पाय दुखत नाही. माझे दुखत नाही, माझे पण दुखले असते ना थोडे थोडे तरी दुखले असते ना.
माझे डायरेक्ट खूपच राहू देतात.
उभं राहू देत नाही म्हणजे तू त्यांना काहीतरी लाव ना मग.
स्प्रे मारला होता.
स्प्रे मारला होता का? बघू अजून किती टाइम दुखतात पाय तर. <laughs> आईच्या मैत्रिणीत बघा, हे आमच्या काकू आहेत आणि त्या आमच्या मॅडमच्या आई आहेत. या सगळ्या सगळ्या इथं रोज बसतात संध्याकाळी. आज मला चान्स भेटला आहे यांना भेटण्याचा. लय खुश असतात त्या तिघं बाया. तिघं बाया आहेत, तिघं खास मैत्रिणी आहेत या. आणि यांचे तिघांचे स्वभावही चांगले आहेत. माझ्या आईच्या खास मैत्रिणी आहेत. काकू पण चांगली आहे, आजी पण चांगल्या बोलतात आणि आई त्यांच्याशी गप्पा मारून या दोघं, माझी आई आणि ती आजी दोघं जणी बाया फिरतात. म्हणजे याचा अर्थ असं फक्त त्या दोघी जणी गप्पा मारत फिरतात. काकूने बघा आमच्या टोपल्या आणल्या आहेत. काकूंचा स्वभाव पण खूप चांगला आहे का.
हा तेजी नाप्पा जाईल घ्यायला पाणी.
त्यांना दोघांना धाड घेऊन येते, त्यांना सगळं समस्या दोन जण.
दोन जणांना माहिती वाटतं सगळ्या दुकानात.
ती म्हणते गिरणीच आहे, आप्पा म्हणतो
कुठे भेटत ते?
कुठे भेटतं म्हणजे तू मला काय माहिती आता कुठे भेटतं का?
ते भेटत का नाही?
टीव्ही काय माहित नाही मला.
आंटीला ब्लॉक करा तुम्ही, आंटीला ब्लॉक करा आधी, आंटीला ब्लॉक.
आमच्या घरात नुसत्या भांडणं आहेत, काही काम नाही, एकदम खाय कुर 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 काहीतरी चालू असते. बघा आता बायको बसली माझी तिकडे रागात, काय राग आलाय काय माहिती, आता झोपते का काय माहिती तिथं.
हा झोपल.
आणि हा आता आलाय कॉलेजमधून,
मग मला नाव दे.
मग नावावर त्याला काही कामच नाहीये.
पाय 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 चल, काढ काढ काढ. मला तुला
काढतो त्याचा व्हिडिओ. तो काय कपडे पण लवकर घालत नाही, काय कपडे काय काढणार ते? हा ती बघ ती आंटी कशी नाराज झाली. आंटीला म्हणा जात चल म्हणा, कुठे भेटतं ते दाखव म्हणा पाणी.
अरे दोघी झाला माझी धाड गाडीवर.
हा गेली नसेल आवाज. चल राजा येतोय का पटकन? गाडी चालवशील? याचं वय नाही ना गाडी चालवायचं म्हणतो. बघा हाय मित्रांनो, आम्ही चाललोय आता आमच्या इन्व्हर्टरच्या बॅटरीचं पाणी संपलंय ते घेण्यासाठी. तर वसईमध्ये आता कुठं पाणी भेटतंय ते आम्हाला काही माहीत नाही. पहिले आम्ही आणलेलं होतं, पण आता आम्ही बघतो कुठं पाणी भेटतंय. तर चला बघू.
The emptiness, hilarious. You think you're worth my time, you're delirious, mysterious, because you are.
आम्हाला भेटलंय बॅटरीचं दुकान. आता इथं बॅटरीचं पाणी, एक साईड बॅटरी म्हणून आहे, तिथं बॅटरीचं पाणी भेटतं का बघू. भेटलं आम्हाला इथं पाणी, 80 रुपयाची कॅन आहे. आता आम्ही घेणार. वसई ईस्टमध्ये हे दुकान आहे एक साईड बॅटरीचं. इथं बॅटऱ्या, सगळ्या बॅटऱ्या पण भेटतात आणि बॅटरीचं पाणीही भेटतंय. तर कधी आले तर या दुकानामध्ये व्हिजिट करा. बघा तुम्हाला बाहेरचा पोर्शन दाखवतो मी. हा रोड आहे वसई गावातून येणारा आणि बाजूलाच हर्ष हॉस्पिटल आहे लहान मुलांचं. इथंच ते दुकान आहे बॅटरीच्या पाण्यासाठी आणि बॅटऱ्या पण भेटतात. आम्ही आणलं आता बॅटरीचं पाणी. आम्ही आता ते बॅटरीचं पाणी कसं बॅटरीमध्ये टाकतो, आम्ही कसं जुगाड लावलाय. बघून तुम्ही बघितलं असेल कशा रीतीने आम्ही पाणी टाकलं त्याच्यामध्ये.
पाणी टाकल्यानंतर कमीत कमी 2-4 महिने तरी बघायची गरज नाही आता. त्यामुळे आता मी आमचा बॅटरी बॅकअप पण चांगला राहील आणि बॅटरी पण व्यवस्थित राहील. लावता तर नाही म्हणजे ती मच्छर चावायची, मच्छर चावू नये म्हणून मच्छरदाणी घेतली ना आपण, वापर तर करायला पाहिजे तिचा. माझ्या बायकोचा काही समजत नाही मला, ती तिची तिची बोलत असते. घरातला पसारा, हा पसारा मोडत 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 बायको दिवसभर काम करत असते, काय तिचं समजत नाही. वांग्याची भाजी, करोड्याची भाजी आणि पोळी बनवली मस्त. आता मी जेवण करतो. झालं आता माझं जेवण. संध्याकाळ मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग सहित. तोपर्यंत बाय.
तुमचा बरोबर आहे ह्या बाई. नका आता आता नका काढू.